मराठ्यांची राजधानी सातारा येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची दहा तारखेला शांतता रॅली आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं मराठ्यांना ओबीसीच्या कोट्यातून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण मिळावं याच्याकरता गेले वर्षभर मराठा योद्धा जरांगे पाटील लढतायत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्राबरोबर फलटणचे मराठा बांधव तेवढ्याच ताकदीनं त्या ठिकाणी लढत आहेत. खऱ्या अर्थानं छत्रपतींच्या या साताऱ्यामध्ये जो शांतता रॅली आपली होणार आहे त्या शांतता रॅलीमध्ये ताकदीनं सहभागी होण्याच्या करता फलटण तालुक्यातील फलटणसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी सासूरवाडी आहे, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा आजोळ आहे आणि फलटणकर गेल्या आठ वर्षामध्ये आपण कुठेही मागे नाहीत. त्यामुळं येणाऱ्या दहा तारखेला आम्ही मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुक्याच्या वतीनं मध्यवर्ती कार्यालयातनं तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना, भगिनींना आवाहन करतो की आपण ताकदीनं प्रत्येक घरातून आपण त्या ठिकाणी बाहेर येणं गरजेचं आहे, कारण ही लढाई निर्णायक टप्प्यात आहे. निश्चितपणानं शासनाला काहीतरी निर्णय एवढ्या पंधरा दिवसामध्ये घेणं आवश्यक आहे. त्यामुळे ही लढाई अर्ध्यावर न सोडता उद्याच्या दहा तारखेला हजारोंच्या संख्येनं सकाळी दहा वाजता बॉम्बे रेस्टॉरंट चौक सातारा येथे आपण जमायचंय, एवढं आव्हान आम्ही मध्यवर्ती कार्यालयातनं करतो. धन्यवाद.
लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
स्वतःच्या.